जय महाराष्ट्र. मी शिवसेना तालुका प्रमुख शिरूर कासार, माझ्याबरोबर उपजिल्हा प्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर, साईनाथ ढाकणे, सोशल मीडिया वैभव जाधव, बाकी शिवसैनिक. आज शिरूरमधील बसस्टँडची अशी दुरावस्था आहे, दुर्दशा झालेली आहे. या साईडने इकडून शाळेकरी मुलांना बसस्टँडमध्ये यावं लागतं, बसमध्ये चढायला जावं लागतं. पण दुर्दैव असं आहे, आत्ताच आमचे उपजिल्हा प्रमुख आजीनाथ भाऊ खेडकर यांनी डी सी साहेबांना फोन लावला. डी सी साहेबांना त्यांना डी सी साहेबांना सगळी इथली पूर्व परिस्थिती सांगितली, इथली अडचण सांगितली, त्रास सांगितला उपजिल्हा प्रमुख यांनी. तर त्यांनी सांगितलं आम्ही आमच्या मर्जीने करूच. जिल्हा प्रमुख साहेब म्हणले हा खूप त्रासाचा भाग आहे, आजारी पेशंट येतात, गर्भवती माता भगिनी येतात, शाळेकरी मुलं येतात, अजिबात येण्यासारखी परिस्थिती अजिबात राहिलेली नाही. डी सी साहेबांचं काम होतं जिल्हा उपप्रमुखांचा फोन गेल्यावर किंवा तातडीने आम्ही एक चार आठ दिवसात त्याच्यावर काहीतरी मार्ग काढून मुरुम टाकून काहीतरी त्याच्यावर बजेट टाकून बंदोबस्त करून हे पाणी काढून व्यवस्थित लोकांना येण्या जाण्यासारखा रस्ता करण्याचं त्यांचं काम आहे. पण त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिल्यामुळं आज आम्ही हा लाईव्ह व्हिडिओ करीत आहेत आणि चार दिवसाचं अल्टिमेटम देत आहेत. चार दिवसात जर समजा त्यांनी पूर्ण ह्या बसस्टँडचा बंदोबस्त नाही केला तर निश्चितच या बसस्टँड व त्या डी सी या सगळं वाहतूक कक्ष यांचे जे जे बी जिम्मेदार अधिकारी आहेत त्यांची आमच्याशी गाठ आहे. आम्ही असं सहज सोडणार नाहीत, कारण आम्ही जनतेला वाऱ्यावर सोडणार नाहीत. इतका त्रास होतोय त्यांना विचारा किती त्रास होतोय बाबा, किती त्रास होतोय यायला आतमध्ये.
इथं घसरले तिथं पडले मी तिथं.
अरे लय लय व्हायला व्हायला चिखल झालाय सगळा.
त्या आजी काय म्हणतात बघ,
मी पडले त्या तिथं त्या कोपऱ्याला.
कुठं पडलात तुम्ही?
मग पडले मी त्या कोपऱ्याला पडले तिथं.
ते ते कॉर्नरला आम्ही आता येताना बरोबर आता येताना बरोबर.
अशी समस्या आहे, इतकी भयानक समस्या आहे. शिरूर शहरासह शिरूर तालुक्यात हा समस्याचा भंडार आहे. बोलायला कोणी तयार नाहीत. राजकीय पुढारी, राजकीय नेते यांना फक्त राजकीय ताज मिरवायला पाहिजे डोक्यावर, पण शिरूरची समस्या सोडवायला कुणी तयार नाही, कुणाच्या लक्षात येत नाही. यांना फक्त आपण सर्वसामान्य लोकांनी मतदान केलं पाहिजे. आपण त्यांना मतदानाच्या टायमाला जिवंत राहिलो पाहिजे, परत मेलो तरी चालतो ही अशी परिस्थिती आहे. विद्यमान आमदार साहेबांचा हा विषय लक्षात आला पाहिजे. जिजामाता चौक ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर चौक इतका मेन रस्ता खराब आहे, इतका खराब झालेला आहे. आणि बसस्टँडची समस्या वर्षानुवर्ष आहे अशीच आहे, पण याच्यावर काय त्यांचा बंदोबस्त होत नाही.
प्रत्येक वर्षी दुरुस्ती उचलली जाती, पैसा उचलला जातो, पण काम केलं जात नाही. या लोकांना इथं बसावं लागतं तासोन तास. एक तर आमच्या शिरूरमध्ये गाड्या टायमावर नाहीत, गाड्या कमी आहेत, गाड्या भरमसाठ नाहीत, गाड्याची पूर्तता नाही. लोकांना दिवसेंदिवस तासन तास बसावं लागतं. पाणी प्यायला सुखसुविधा नाही, जेवले तर पाणी प्यायचा प्रॉब्लेम आहे. आतमध्ये बसले तर मच्छर इतके घातक आहेत, मच्छर चावते, संसर्ग होण्याची भीती आहे. इकडे साईडला गुडघे इतकं डोके इतकं काँग्रेस झालेला आहे. यांचा निधी आलेला नेमकं जातो कुठं हा मोठा प्रश्न आहे. लाखो करोडो रुपये तुम्हाला निधी येतो, मग निधी नेमकं जातो कुठं? जिल्हा प्रमुख डीसीसी बोललेले आहेत, चार दिवसाचा अल्टिमेटम देऊन चार दिवसात काय होते ते पाहू. याच्यानंतर चक्का जाम रस्ता रोको आंदोलन करू आणि हे काम त्यांच्याकडून करून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. याच्यानंतर जर समजा यांनी हे काम केलं नाही तर डी सी साहेबाच्या आम्ही दारातून ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत हे काम होत नाही, बसस्टँड साफ होत नाही, गुडघेत काँग्रेस आहे, जोपर्यंत हे सगळं साफ सूत्र होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून मागे हटणार नाहीत. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.